नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
मी गेले पंधरा ते वीस वर्षापासून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा nashik शहर उपाध्यक्ष म्हणून काम करत आहोत. येणाऱ्या काळात nashik महानगरपालिकेचा इलेक्शन डिक्लेअर झालं, त्यावेळेस वार्ड क्रमांक व प्रभाग क्रमांक तेवीस यामधून मला उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्याचप्रमाणे मी लोकांपर्यंत जाऊन दारेदारी घरी घरी जाऊन व माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन मी माझी उमेदवारीचं काम लोकांपर्यंत पोहोचवलं. लोकांनी मला भरपूरपणे भरपूर मतांनी विजय करायचं असं आश्वासन दिलं. त्या अनुषंगाने मी पार्टीला सांगितलं, पार्टीने म्हणे का तुम्ही तुमची तयारी लागा, तुमचा तिकीट निश्चित झालेला आहे. मी पार्टीकडे वारंवार जाऊन विचारपूस करत असताना मला पार्टीने हाच आश्वासन दिलं का बुवा तुमचं तिकीट निश्चित झालेलं आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. गेले तीन दिवसांनी नंतर मला कळलं का बुवा माझ्या तिकीटला कुठंतरी गाठबोट लागत आहे. मी पक्षाला जाऊन विचारलं, विचारपूस करत असताना मला पक्षाने सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुमची उमेदवारी जाहीर आहे. मी त्यांच्यावर भरोसा ठेवून एकनिष्ठपणे जेव्हा मला समजलं का बुवा काहीतरी गोंधळ होतो आहे, मी आमच्या वरिष्ठांना जाऊन भेटलं. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचा <clears throat> उमेदवारी जाहीर झालेली आहे. परंतु ए बी फॉर्म द्यायचे एक तास अगोदर मला सांगितण्यात आलं का बा तुमची उमेदवारी कट झाली, दुसऱ्या व्यक्तीला तुमचं तिकीट गेलं. त्या हिशोबाने मला खूप त्रास झाला आणि त्या त्रासाला वैतागून मी माझे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांची चर्चा केली. ते करत असताना मला सगळ्यांना सांगितलं का बुवा आपण अपक्ष फॉर्म भरलेला आहे, आपण दोन दिवसात तिची पूर्णपणे तयारी करून अपक्ष कसा लढता येईल त्याची योजना मी रात्री बसून सगळ्यांशी चर्चा करून मी करणार आहे. माझ्यावर व माझ्या नेत्यांवर माझा कुठल्याही प्रकारचा जोश रोष नाही. मी हे राजीनामा माझ्या र राजी खुशीने देत आहे. मी आज पण माझ्या नेत्यांवर व माझ्या प्रेरणास्थान माननीय आनंद सोनवणे साहेब, आज पण त्यांच्यावर माझा मनापासून तेवढंच प्रेम आहे जितकं आयुष्यभर राहील.